सीता मोटर्स, आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामं काळजीपूर्वक आणि योग्य दरामध्ये केली जातील. तत्पर आणि 24 तास ब्रेकडाऊन सुविधा उपलब्ध. सीता मोटर्स. आमचा पत्ता: जुना चांडोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्क 9561735667. न्याय आपल्या दारी संकल्पना राष्ट्रीय लोक अदालत 3 मार्च 2024 अंतर्गत हेल्प डेस्कचे आयोजन खेड पोलीस स्टेशन इथे करण्यात आलं होतं. या डेस्कवरती पोलिसांनी दंड केलेल्या वाहनांचा तडजोडनामा भरून घेऊन त्यांच्याकडनं एकूण दंडाच्या रकमेच्या अर्धी रक्कम भरून घेऊन पूर्ण दंडाची रक्कम माफ होणार होती. त्यासाठी आंबेगाव, खेड आणि जुन्नर तालुक्यातील पोलीस स्टेशननं मोठ्या प्रमाणात जाहिरात देखील केली होती. त्यामुळे खेड पोलीस स्टेशन इथे दंड भरण्यासाठी वाहनधारकांची मोठी गर्दी झाली होती. या हेल्प डेस्कचा पूर्णपणे फज्जा उडालाय. 29 फेब्रुवारीला टोकन देऊन 1 मार्च रोजी पैसे भरण्यासाठी अनेक वाहनधारकांना खेड पोलीस स्टेशन या ठिकाणी बोलवण्यात आलं होतं. मात्र हे पैसे भरून घेणारे पथकच इथं पोहोचलं नाही. शिवाय खेड पोलीस स्टेशनकडनं या दंड भरण्यासाठी आलेल्या वाहनधारकांना समाधानकारक उत्तरं न देता पोलीस स्टेशन आवारामधनं त्यांना बाहेर काढण्यात आलं. याबाबत उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन पाटील यांना विचारलं असता 2 वाजता हा डेस्क सुरू होणार आहे असं सांगण्यात आलं. मात्र 2 वाजता हा डेस्क सुरूच झाला नाही. त्यामुळे खेड, आंबेगाव, जुन्नर, शिरूर आदी भागांमधनं आलेल्या वाहनधारकांना नाहक त्रास सहन करावा लागलाय. याबाबत वाहनधारकांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली आहे.
बाबा, आज कशासाठी आले होते तुम्ही खेड पोलीस स्टेशन?
हे दंड भरण्यासाठी.
कसलं दंड?
आपल्या गाड्यांवरचे दंड भरण्यासाठी.
मग भरला का?
नाही ना भरला. इथं सर 9 वाजल्यापासून थांबले, अजून कोणाची आहे ना इथं, त्याच्यासाठी थांबलेलो आहे.
पोलीस स्टेशनने काय सांगितलं तुम्हाला? वाहतूक विभागाने काय सांगितलं?
पोलीस स्टेशनने सांगितलं आम्हाला ते आता 2 वाजता येतील म्हणून.
मग तुम्ही थांबणार का 2 वाजेपर्यंत?
थांबणार आहे ना, थांबतोय आता इथं, मग काय करणार जाऊन तरी. धरा बोला.
तुमचं नाव सांगा, नाव सांगा.
पोपट पिंगळे, जैदवाडी.
गाव? बोला. नाव सांगा पहिलं, नाव सांगा.
भाऊसाहेब वाळुंज.
ते खाली खाली लावून तरी चालेल, हातात धरा खाली. काय नाही, हातात धरा चालेल.
भाऊसाहेब वाळुंज.
आज कशासाठी सांगा ना तुमचा विषय.
ते वाहतुकीचा दंड भरण्यासाठी आलो होतो. काल पण हेलपाटा झाला. आज सकाळी 7 वाजल्यापासून येऊन बसलो आहे आणि अजून आहे ना ते म्हणतात ते लोक येणार आहेत, ते लोक येणार आहेत, ते एक सुद्धा आले नाहीत अजून.
मला वाहतूकवाल्यांनी सांगितलं होतं की तुमचा 50% दंड कमी करण्यात आलेला आहे, अशी जाहिरात त्यांनी केली आमच्याकडं आणि तुम्ही खेड चौकीला जाऊन तो दंड भरावा म्हणून आम्ही 8 वाजता सकाळी काल आलो, तरी आम्हाला संध्याकाळी 5 वाजेपर्यंत टोकन न देण्यात आलं. परत आज सकाळी बोलवलं तर आज ते म्हणतात की स्टाफ भरणा भरायला गेलेला आहे.
सकाळी 8 वाजल्यापासून आम्ही बसलेलो इथं, पण आमच्यासाठी कोणीच उभा राहिलेलं नाही. आणि आता इथले पोलीस चौकीवाले म्हणतात ते तुमचं काय असेल ते वाहतूक विभागाशी आमच्याशी काही संबंध येत नाही, तरी तुम्ही उद्या या. जे असं रोज रोज जर असंच व्यवसाय जर बंद करून यायचं म्हटलं तर आम्हाला काय परवडणार आहे? ते काय आमची दखल घ्यायला तयार नाही आहेत. मग त्यांनी एवढी जाहिरात करायचीच नव्हती ना की आम्ही 50% माफ करणार आहे, तुम्ही या आणि आमच्यापाशी उभा राहा. दिवस तर कमी दिलेले, 3च दिवस दिले आणि 3 दिवसामध्ये जर 2 दिवस जर खाडे असतील तर एका दिवसात लाखो लोकांचा टॅक्स भरण्यात येणार आहे का? 100 एका दिवसाला ते फक्त 100 पावत्या क्लिअर करणार, पण त्याही क्लिअर झालेल्या नाही. कालच पावत्या फक्त 78 झाल्यात, 25 लोक पेंडिंग राहिले आणि 35 लोकांना तुम्ही टोकन दिलं ते 35 म्हणजे ते 75 झाले, म्हणजे आजही त्यांचा नंबर लागला नाही. उद्या ते जर 75 आल्यानंतर राहिलेले बाकीच्या लोकांनी काय करायचं? एवढा माझा संदर्भ आहे.
अहो काय लोकांचा इथं आले बघा, तुम्ही एक दिवस वाढून द्या. रोज अर्ज बी घेतात आणि काम आज तर काय कोण हजरच नाही इथं. आम्ही गेले 2-3 दिवस येडं मारतो इथं. आम्हाला दिवस वाढून द्या, नाही तर प्रत्येक चौकीला आहे ना एक एक तुम्ही कॅम्प बसवा. पोलीसवाले एवढे तकलीफ करतात की गाड्या सोडत नाही आहे.
अमोल जाधव, C 24 तास, आंबेगाव.